कुर्डुवाडी येथील पशुधन विकास अधिकाऱ्याने कुर्डुवाडी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्येच कर्तव्यावर असताना स्वतःच्या कार्यालयात छताच्या लाकडी वाशाला एका दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 दरम्यान घडली. विश्वनाथ चिमाजी जगाडे, वय वर्ष 39, मूळ राहणार परभणी जिल्हा, सध्या कुर्डुवाडी, तालुका माढा असे गळफास घेतलेल्या पशुधन विकास अधिकाऱ्याचे नाव असून याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत पशुधन विकास अधिकारी विश्वनाथ जगाडे हे मूळचे परभणी येथील असून कुर्डुवाडी येथे गेल्या 2 वर्षापासून पशुधन विभागात ते पशुधन विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. घटनेची माहिती सायंकाळी मिळताच परिसरातील शासकीय व खासगी पशुवैद्य येथील ग्रामीण रुग्णालयात गर्दी केली होती. गुरुवारी सकाळी solapur जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे यांची भेट घेऊन कुटुंबांचे सांत्वन करण्यात आले. कुर्डुवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून सदर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.